जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली जिल्ह्यातील बोटेकसा येथून. गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदासजी मसराम यांनी कोरची तालुक्यातील बोटेकसा प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट दिली. रुग्णांची थेट विचारपूस करून त्यांना सुविधा देण्याचे निर्देश वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिले आहेत. बोटेकसा प्राथमिक आरोग्य केंद्रात आमदार रामदासजी मसराम यांनी नुकतीच पाहणी केली असून रुग्णालयातील सुविधा, कर्मचाऱ्यांच्या उपस्थिती आणि औषध साठा याबाबत त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. रुग्णांशी संवाद साधून त्यांचे प्रश्न जाणून घेतले. भरती रुग्णांना काही तांत्रिक अडचणी व सुविधा अभाव व्यक्त केला. यावर आमदार मसराम यांनी तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना ही व्यवस्था दुरुस्त करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहे. ग्रामीण भागातील, आदिवासी भागातील आरोग्य सुविधा सक्षम असणे अत्यावश्यक आहे. प्रशासनाने तत्परतेने राहून सु रुग्ण रुग्णसेवा सुधारण्याकडे लक्ष केंद्रित केले आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.